गंगाखेड परळी राष्ट्रीय महामार्गावर झालेल्या अपघातातील आठ वर्षीय मुलीचे प्राण डॉक्टरांनी वाचवले असून डॉक्टरांच्या या कामामुळे त्यांचं कौतुक केलं जात आहे. गंगाखेडकडून परळीकडे जाणाऱ्या इनोव्हा कारने रस्त्यावरील जाणाऱ्या ऋतुजा ओस्तवाल या आठ वर्षीय मुलीला धडक दिली होती. त्यात ही मुलगी रस्त्यावर कोसळली. त्याचवेळी या ठिकाणाहून जात असलेल्या डॉक्टर देवीदास चव्हाण यांनी आपली गाडी बाजूला थांबवून जखमी पडलेल्या मुलीला ट्रीटमेंट दिली. विशेष म्हणजे मुलीचा श्वास आणि हृदयाचे ठोके बंद झाले होते. त्यावेळी डॉक्टरांनी त्वरित उपचार देत तिचे प्राण वाचवले आहेत.
तुझ्या संतोष संतोष वस्तवाल.
हां. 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 काय झालं सकाळी?
ॲक्सिडेंट झाला.
हां, कशा कशाचा?
अं, हे हे काय- काय होती ती गाडी? कार.
हां, कार होती. हां.
कारचा.
हां, ॲक्सिडेंट झाल्यावर काय झालं?
डॉक्टर साहेब आले, डॉक्टर साहेबांना गाडीवर टाकलं, गाडीवर हृदय सोडलं.
हां, हृदय चोळलं.
हां.
हं, हं.
हृदय सोडलं गाडीवर. वाचविली मुलगी.
हां.
हां.
पुन्हा मग दवाखान्यात नेलं?
आणि पुन्हा दवाखान्यात नेलं.
बरं बरं आता काय म्हणणं आहे तुमचं? बरं झालं?
हां, चांगलं झालं.
हां. नमस्कार, मी doctor Devidas Mukundrao Chavan, Sahyadri hospital, doctor lane, Gangakhed, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी येथे मी मागील सतरा वर्षापासून वैद्यकीय व्यवसाय करतो आहे. व्यवसाय करत असताना आज साधारण साडे अकरा वाजता एका कार्यक्रमानिमित्त परळी रोड गंगाखेड येथे जात असताना अ, लक्ष्मी अ, नगर येथे सद्गुरू ट्रेलर्स म्हणून आहे, त्याच्यासमोर एक ॲक्सिडेंट झालेला दिसला. ॲक्सिडेंट झाल्यावर साधारण डॉक्टर म्हणून एक भावना असते की आपण काय मदत करू शकतो त्या ॲक्सिडेंटमध्ये. तर त्या मुलीला हातावर घेतलेलं होतं आणि मुलीची नाडी चेक केली तर नाडी लागत नव्हती. मुलीचे डोळे चेक केले तर पिपल्स एकदम कन्स्ट्रिक्टेड होते आणि कुल कोणतेही त्याचे व्हायटल्स आहेत, जे ऑर्गन्स आहेत, ते सगळे बंद पडलेले होते. त्याच वेळेस मी त्यांना मोटरसायकलवर झोपायला लावलं एका जणाला आणि त्याला कार्डियाक मसाज दिला. डाव्या साईडला छातीला दाबलं. एक साधारण दोन मिनटं त्या मुलीच्या छातीला दाबत होते. आठ वर्षाची मुलगी कुमारी अं, ऋतुजा संतोष ओस्तवाल, राहणार सांगळेवाडी, तालुका गंगाखेड येथील आहे. परंतु सध्या ते अं, लक्ष्मीनगर गंगाखेड येथे अं, कामगार म्हणून काम करतात. त्यांचे वडील एक अं, कामगार म्हणून. तर त्या मुलीच्या घरी पण पुन्हा जाऊन आलो आम्ही आणि अं, त्या मुलीला मसाज दिल्यानंतर अं, तिचं हृदय चालू झालं. हृदय चालू झाल्यावर तिला आधी असं डोळे वटरले, डोळे केल्यासारखं आणि ती शुद्धीत आली, भानावर आली. भानावर आल्यावर तिला पाणी मारलं आणि अं, तिला तिचे कमरेपासून नाईंटी डिग्री अँगलमध्ये त्याचे पाय वर केले. आणि त्याच्या अगोदर अं, म्हणजे ज्यावेळेस आपण कार्डियक मसाज देतो त्यावेळेस त्यांना तोंडानं रेस्पायरेशन, त्यांच्या तोंडाला तोंड लावून हवा म, भरायची, म्हणजे त्याला माउथ टू माउथ रेस्पिरेशन म्हणतात, ते पण आपण करतो. आणि साधारण माणूस मेल्यानंतर तीन ते पाच मिनिटात, अं, म्हणजे एक ते पाच मिनिटापर्यंत जर ते इन्सिडन्स घडला असेल किंवा काय असेल तर तिथल्या लोकांना माझी नम्र सूचना आहे, जिथं कुठं ॲक्सिडेंट होईल तिथं हृदयाला जोरानं डाव्या साईडला जोरानं दाबायचं, एकदम जोरानं असं कार्डियाक मसाज द्यायचा किंवा हृदयाला प्रेशर द्यायचं आणि त्यावेळेस एखाद्या हृदय चालू होऊ शकतो. न जाणे आपल्यामुळे एखाद्या माणसाचा जीव वाचू शकतो. तशी ती आज ऋतुजा आपल्यामुळे वाचली, त्याचा मला मनस्वी आनंद होत आहे. अशाच आपण एक चार पाच लोकांना असं जीवदान दिलेलं आहे. एक परळीजवळ पांगरीजवळ पांगरी कारखान्याच्या कॉर्नरला एक अशोक आपेट म्हणून लोकनेते सुंदरराव सोळंके सहकारी साखर कारखाना तेलगाव येथील अशोक आपेट म्हणून आहेत कर्मचारी, त्यांची मिसेस एक्सपायर झाल्या होत्या आणि नेमकं तिथून आम्ही येऊ लागलो. तर ती लेडीज मिडल वयाची असल्यामुळे तीस ते पस्तीसची, तर साधारण कोणी ते करत नाही. तरी पण माझे मेवणे वगैरे होते, त्यांनी म्हणले की बाबा याचा हृदय दाबा, याला डॉक्टर आलेले आहेत, दाबू देत त्यांना. मग त्यांनी कन्सेंट दिल्यावर मग त्यांचं हृदय दाबलं. ती मुल ती बाई आज पण जिवंत आहे, तिचं हृदय चालू झालं. आणि तिथेच पांगरी कॅम्पवर आम्ही आलोत आणि तिथं आमचं एक व्यंकटेश गुंजकर म्हणून मित्र आहे, त्यांच्याकडे त्या मुंबईला I V वगैरे दिलं आणि ती आज पण जिवंत आहे. अशा बऱ्याच घटना सांगता येतील. आपण समाजाचं देणं लागतो म्हणून आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. आणि आजकाल समा समाजसेवी व्रत लोप पावत आहे. आज लोक डॉक्टरांना देवाचा दर्जा देतात, परंतु आज आज व्यावसायिकता सगळ्या या डॉक्टरी पेशामध्ये झाल्यामुळे डॉक्टरकीचा स्तर खालावत आहे असं मला म्हणायचं आहे. आणि आज मला खूप मनस्वी आनंद होत आहे की त्या मुलींना त्यांच्या आईवडिलांना भेटून आई आजी त्यांच्या भेटल्या, त्यांनी आमच्या लेकराबाळाला आशीर्वाद दिला.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी Aboli Joshi, D L P news, Gangakhed.